आणि याच विमान अपघातासंदर्भातल्या बातम्यांचा घेऊया आता सुपरफास्ट आढावा. ahmedabad विमानतळावर पंतप्रधान मोदींची बैठक. बैठकीत विमान अपघातावर चर्चा. अनेक अधिकारी आणि मंत्र्यांची बैठकीला उपस्थिती. पंतप्रधान मोदींकडून विमान दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकाऱ्यांकडून घेतला घटनेचा आढावा. पंतप्रधान मोदींनी घेतली विमान अपघातात जखमी झालेल्यांची भेट, जखमींसोबत मोदींचा संवाद. विमान अपघातातून वाचलेल्या रमेश विश्वास यांची मोदींनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. इमर्जन्सी गेटच्या बाजूला बसल्यानं जीव वाचवता आला, विमान अपघातातून बचावलेला रमेश यांची माहिती. विजय रुपाणींच्या कुटुंबियांची पंतप्रधान मोदींनी घेतली सांत्वनपर भेट. काल झालेल्या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा मृत्यू. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा सुदैवी 1206 अंक दुर्दैवी ठरला. 1206 अंक असलेल्या रुपाणींची आयुष्यभर ही भावना होती. अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण black box सापडला. फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरही सापडला. अपघात कसा झाला याचा उलगडा होऊ शकतो. अपघातस्थळावरून विमानाचा डीव्हीआर सापडला. एटीएसनं डीव्हीआर ताब्यात घेतला. ahmedabad एटीएस अधिकाऱ्यांचा फॉरेन्सिक पथकासह शोध. विमान अपघाताच्या तपासात एटीएसची एंट्री. ahmedabad एटीएस अधिकाऱ्यांकडून फॉरेन्सिक टीमसह चौकशी. ahmedabad विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी होणार असून यासाठी विशेष तज्ज्ञांची समिती स्थापन. नागरी उड्डाण मंत्री राममोहन यांची घोषणा. ahmedabadच्या मेघानीनगरमधील विमान दुर्घटनेत आतापर्यंत 265 जणांचा मृत्यू. विमानातील 241 आणि विमान ज्या हॉस्टेलवर कोसळलं त्या मेसमधील 24 डॉक्टरांचा मृत्यू. विमान अपघातातील मृत प्रवाशांचा शवविच्छेदन. ahmedabadच्या सिव्हिल रुग्णालयात नातेवाईकांचे डीएनए रिपोर्ट मॅच झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द केले जात आहेत. विमान अपघातातील आतापर्यंत 192 नातेवाईकांच्या डीएनए टेस्ट पूर्ण. डीएनए मॅचसाठी 72 तास लागणार. ahmedabad विमान दुर्घटनेतील 5 मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात. दुर्घटनेतील मृतदेह ओळखण्यापलीकडचे असल्यानं मृतांच्या कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून ओळख पटवली जाते. ahmedabad विमान दुर्घटनेत हॉस्टेल बाहेर चहा ठेला लावणाऱ्या 15 वर्षीय मुलाचा मृत्यू. मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करणारी आकाशची आई जखमी. ahmedabad विमान अपघातात ललिताबेन यांच्या सासू आणि 2 वर्षीय मुलीचा मृत्यू. ललिताबेन यांच्या सासूबाई मेसमध्ये स्वयंपाक करायच्या.
ahmedabad विमान अपघातात आग्र्याच्या अकोला गावातील रहिवासी नीरज लवानिया आणि त्यांची पत्नी अपर्णा लवानिया यांचा मृत्यू. माहिती मिळताच लवानिया कुटुंबियांच्या घरी गावकऱ्यांची गर्दी. विमान अपघातात लंडनमध्ये शिकणाऱ्या लॉरेन्स डॅनियल यांचा मृत्यू. विजय रुपाणींच्या मागच्या सीटवर लॉरेन्स बसला होता. मुलीला भेटण्यासाठी लंडनला जात असलेल्या महिलेचा विमान अपघातात मृत्यू. कुरुक्षेत्रामधील रामसरन माजरा गावातील अंजू शर्मा यांच्यावर काळाचा घाला. राजस्थानच्या बांसवाडामधील जोशी कुटुंबियावर काळाचा घाला. प्रतीक जोशी, त्यांची पत्नी कोमी व्यास आणि 3 मुलांचा विमान अपघातात मृत्यू. नडियादचं दाम्पत्य हर्षद आणि पूजा पटेल यांचा विमान अपघातात मृत्यू. पूजाच्या उपचारासाठी दोघं नाडियादला आले होते. जोधपूरच्या खुशबू राजपुरोहितचा विमान अपघातात मृत्यू. आईवडिलांच्या घरी दुःखाचा डोंगर. खुशबू पतीला भेटण्यासाठी लंडनला जात होती. ahmedabad विमान अपघातात पाटण्याच्या एअर होस्टेस मनीषा थापा यांचा मृत्यू. मनीषा थापा मूळची नेपाळमधील विराटनगरची रहिवासी. सांगोला तालुक्यात हातीच्या पवार दाम्पत्याचा विमान अपघातात मृत्यू. गुजरातमध्ये स्थायिक असलेले पवार दाम्पत्य गावच्या यात्रेसाठी दरवर्षी यायचे. ahmedabadवरून लंडनला जाणाऱ्या बहीण भावाचा भीषण अपघातात मृत्यू. उदयपूरमध्ये राहणारे शुभा आणि शगुन मोदी हे बहीण भाऊ शिक्षणासाठी लंडनला निघाले होते. विमान अपघातात पंड्या पतीपत्नीचा मृत्यू. दाम्पत्य मुलीच्या पदवी प्रदान समारंभाला लंडनमध्ये हजेरी लावण्यासाठी ते जाणार होते. ahmedabadमधील विमान अपघातात इंदूरच्या एका सुनेचाही मृत्यू. 16 जूनला नवऱ्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लंडनला जात होत्या हरप्रीत कौर. दुर्दैवी विमान अपघातात इरफान शेख या 22 वर्षीय क्रू मेंबरचा दुर्दैवी अंत. इरफान पिंपरी चिंचवडमधल्या संत तुकाराम नगरमध्ये राहिला होता. ahmedabadमधील विमान अपघातात पनवेल तालुक्यातील न्हावा गावच्या मैथिली पाटीलचा मृत्यू. 2 महिन्यांपासून मैथिली आंतरराष्ट्रीय विमानात रुजू झाली होती. भाजपा आमदार महेश बालदींनी घेतली ahmedabad विमान अपघातात मृत झालेल्या मैथिली पाटील यांच्या कुटुंबियांची भेट. बाबा मोरेश्वर पाटलांना मुलीच्या अपघाताचा मोठा धक्का. ahmedabad विमान अपघातात क्रू मेंबर आणि तटकरेंच्या नातेवाईक अपर्णा महाडिक यांचा मृत्यू. मंत्री आदिती तटकरेंनी घेतली अपर्णा महाडिक यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. ahmedabad विमान अपघातात maharashtra तील श्रद्धा धवन यांचा देखील मृत्यू. श्रद्धा या एअर इंडियामध्ये सिनियर ग्रुप मेंबर होत्या.
विमान अपघातात मृत पावलेली साईनीता चक्रवर्ती मुंबईतील जुहू कोळीवाडा परिसरातली. ahmedabad विमान दुर्घटनेत साईनीता क्रू मेंबर म्हणून कार्यरत होती. लंडनला जाणाऱ्या विमानात असणाऱ्या मणिपूरच्या 2 क्रू मेंबर्सचा मृत्यू. 20 वर्षीय कोंगबारी लाटपम नंगोथाई शर्मा आणि 26 वर्ष नामथुथेम सिंगसन हे मणिपूरचे रहिवासी होते. ahmedabad विमान अपघातात मुंबईकर कॅप्टन सुमित सभरवाल यांचा मृत्यू. आमदार दिलीप लांडेंनी सभरवाल यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मूळचे मुंबईकर असलेल्या अली कुटुंबाचा ahmedabad विमान अपघातात अंत. जावेद अलीचं कुटुंब होतं लंडनमध्ये स्थायिक. विमान अपघातात मृत्यू झालेल्या दीपक पाठक यांच्या घरी मित्रपरिवाराची गर्दी. मृत्यूची माहिती मिळताच परिवारावर शोककळा. सुट्टीच्या दिवशी भारतात फिरायला आलेल्या जोडप्याचाही ahmedabad विमान अपघातात मृत्यू. ब्रिटिश जोडपं लंडनमध्ये राहत होतं. ahmedabadच्या बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलबाहेर चहाची टपरी लावणाऱ्या 15 वर्षीय आकाश पाटणीचा विमान दुर्घटनेत मृत्यू. गुजरातचे मंत्री जगदीश विश्वकर्मांकडून जखमींची विचारपूस. ahmedabadमधील सिव्हिल रुग्णालयात जाऊन जखमींवर सध्या उपचार कसे सुरू आहेत याची त्यांनी माहिती घेतली. विमान अपघातात मृत पावलेला क्लायू कुंदर अभिनेता विक्रांत मेसीचा चुलत भाऊ नसून त्याचा फॅमिली फ्रेंड. विक्रांतची इंस्टाग्रामवर पोस्ट करून माहिती. विमान अपघातानंतरचा पहिला व्हिडिओ समोर. विमान कोसळल्यानंतर काही क्षणात लोक पळून जातानाची व्हिडिओमध्ये दृश्य. स्थानिकांची जीव वाचवण्यासाठी धावपळ. गुजरातमधील विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या थोडक्यात बचावली. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती द्वितीय वर्षाला शिकते. पाचव्या मजल्यावरून धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट गुंडाळून तिनं स्वतःचा जीव वाचवला. 10 मिनिटं उशीर झाल्यानं फ्लाईट चुकला आणि भरूचमध्ये राहणाऱ्या भूमी चौहान यांचा जीव वाचला. भूमी चौहान या लंडनला जात होत्या, मात्र वाहतूक कोंडीमुळे पोहोचायला उशीर झाल्यानं भूमी चौहान यांचा जीव बचावला. विमान कोसळलेल्या ahmedabadमधील बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाच्या बांधकामातही मदत करण्याचं टाटा समूहाचं आश्वासन. टाटा समूहाचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांची माहिती. टाटा समूह एअर इंडिया विमान अपघातातील जखमींचा सर्व खर्च उचलणार, टाटा समूहाकडून घोषणा. ahmedabadमधील विमान अपघातात जखमी झालेल्यांच्या कुटुंबियांना पोलिसांकडून मदत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलिसांकडून अल्पोपहाराचं वाटप. एअर इंडियाकडून 4 शहरात मदत केंद्र स्थापन. कुटुंबीय नातेवाईकांच्या मदतीसाठी ahmedabad, मुंबई, दिल्ली, गॅटविक विमानतळावर मदत केंद्र. एअर इंडियाचं मुंबईहून लंडनला जाणारं विमान माघारी बोलावलं. पहाटे 5:21 हे विमान निघालं होतं.
शासनाच्या नगरविकास विभागाकडून नगरपरिषदांच्या प्रभाग रचनेचं वेळापत्रक घोषित. 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष एकत्र लढण्यास फारसे इच्छुक नाहीत, सूत्रांची माहिती. नागपूरमध्ये आमची 191 जागेवर निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण, आम्ही स्वबळावर निवडणूक लढायला सज्ज, नागपूर शहर अध्यक्ष विकास ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत. नागपूरमध्ये आमची 191 जागेवर निवडणूक लढण्याची तयारी, स्वबळावर लढण्यासाठी सज्ज असल्याची माहिती. मुंबईच्या कांदिवलीतील जानूपाडा परिसरात आशिष शेलारांच्या दौऱ्यावेळी राडा, शेलारांसमोरच दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी. कल्याणमध्ये झळकले आदित्य आणि राज ठाकरेंच्या वाढदिवसाचे एकत्र बॅनर, आता फक्त आणि फक्त ठाकरे ब्रँड चालणार, बॅनरवर उल्लेख. अमरावतीत बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार. कर्जमाफीसाठी उपोषण करणाऱ्या बच्चू कडूंना यशोमती ठाकूर यांचा पाठिंबा, शेतकरी कर्जमाफीचा निर्णय तातडीनं घ्यावा, यशोमती ठाकूर यांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जीतील तहसील कार्यालयावर चढून प्रहारच्या कार्यकर्त्यांचं ठिय्या आंदोलन. नांदेडमध्ये बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ रास्ता रोको, बच्चू कडूंच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. वाशिममध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांचं ठिय्या आंदोलन, बच्चू कडूंच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. ahmedabad विमान दुर्घटनेतील बळींना श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबांप्रती संवेदना म्हणून बच्चू कडू आणि प्रहार संघटनेचं आंदोलन एक दिवस पुढे, 14 जूनचं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन आता 15 जूनला. रत्नागिरीत maharashtra नवनिर्माण सेनेकडून जोरदार घोषणाबाजी करून मोर्चा, नगर परिषदेतील अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराविरोधात मोर्चा. सुप्रिया सुळेंनी घेतली नवनिर्वाचित आयुक्त नवल किशोर राम यांची भेट, दोघांमध्ये शहरातील विविध समस्यांवर चर्चा. सोलापूरच्या अक्कलकोटमधील कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. मुंबईच्या पश्चिम उपनगरात पावसाची हजेरी, गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरीसह अनेक भागात मुसळधार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट, रायगड आणि सिंधुदुर्गला देखील पुढील 2 दिवस रेड अलर्ट. रायगड जिल्ह्यात यंदा 392 गावांना दरडीचा धोका, भूवैज्ञानिकांनी केलेल्या पाहणीत रायगडमधील 392 गावांचा दरड प्रवण क्षेत्रात समावेश. रत्नागिरी जिल्ह्यातील धोपेश्वरमधला धबधबा प्रवाहित, मंदिराशेजारचा सांडवा देखील ओव्हरफ्लो, धबधब्याचं रौद्ररूप पाहून अंगावर शहारे.
जालना जिल्ह्यात पावसाची हजेरी. बदनापूर, अंबडसह जाफराबाद, भोकरदन तालुक्यात दमदार पाऊस. नागपुरात हेलिकॉप्टरचा कारखाना उभारण्यात येणार. maharashtra सरकार आणि मॅक्स एरोस्पेस अँड एव्हिएशन यांच्यात सामंजस्य करार. पुण्यातील पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्य विभाग सज्ज. वारकऱ्यांच्या सेवेसाठी 331 रुग्णवाहिका आणि 1350 आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग सतर्क. उपजिल्हा रुग्णालयात विलगीकरण कक्ष आणि 100 ऑक्सिजन बेड्सची सुविधा. पुण्यात ट्रॅव्हल्स चालकांचा उद्यापासून बंदचा इशारा. शहरात बस प्रवेशावर बंदी आणि पिकअप पॉईंट शहराबाहेर दिल्यानं वाहतूक विभागाच्या आदेशाचा संघटनांकडून निषेध. शनिशिंगणापूर देवस्थानचा मोठा निर्णय. 167 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकल्यात. 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश. पुण्यातील चांदणी चौकात भीषण अपघात. एकाचा मृत्यू तर 1 ते 2 जण जखमी. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार. नाशिकमध्ये 300 कोटींचा भूखंड घोटाळा. बनावट कागदपत्रांवर फसवणूक आणि पोलीस उपायुक्त कार्यालय बळकावण्याचाही प्रयत्न. कोल्हापूरच्या रुकडी फाटा परिसरात सागरिका लॉजवर महिलेची हातोड्यानं हत्या. प्रियकर आणि महिलेतील आर्थिक वादामुळे हत्या केल्याची माहिती. अकोल्यात भरधाव कारची एका ऑटोला धडक. अपघातात 12 जण जखमी. मूर्तिजापूर शहरातील काळा पाणी जिन्यासमोरची घटना. नाशिकच्या नांदगावमध्ये एका रात्रीत 7 ते 8 ठिकाणी घरफोडीच्या घटना. लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास. मीरा भाईंदरमध्ये झोपेतच मित्राची हत्या करणारा आरोपी 36 तासात पुण्यातून अटकेत. संजय शर्मा असं नाव. नंदुरबारमध्ये शेतीच्या युरियाचा औद्योगिक वापर उघड. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईत 25 लाखांचा युरिया साठा जप्त. रत्नागिरीत बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचा ईमेल आयडी हॅक. 12 निवृत्तधारक कर्मचाऱ्यांची 12 लाखांची फसवणूक. शनिशिंगणापूर देवस्थानचा मोठा निर्णय. 167 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकला. शिर्डीतील साई मंदिरात लेंडी बागेत आता राष्ट्रध्वज डौलानं फडकणार. फ्लॅग फाउंडेशन ऑफ इंडियाकडून 108 फुटी उंच भव्य तिरंग्याचं लोकार्पण. इस्रायलकडून इराणच्या अणुस्थळावर हल्ला. अनेक इराणी लष्करी तळ हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त. ऑपरेशन रायझिंग लायन असं इस्रायलच्या मोहिमेचं नाव. इस्रायलकडून फायटर जेटनं इराणवर हल्ले केल्याची अमेरिकेची माहिती. जशास तसं उत्तर दिलं जाईल. इराणच्या लष्कराच्या हल्ल्यानंतर इस्रायलला इशारा. इस्रायलनं हल्ला केल्यानंतर इराणकडून अचानक हवाई हद्द बंद. भारताला याचा मोठा फटका.
इराणनं हवाई युद्ध बंद केल्यानं भारतीय विमानांना फटका, 20हून अधिक विमानं अन्यत्र वळवली. इराणनं इस्रायलला प्रत्युत्तर दिल्यास अमेरिका युद्धात उतरणार, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. इस्रायलच्या हल्ल्यात इराणच्या चीफ ऑफ स्टाफ कमांडर, अणुशास्त्रज्ञ आणि इतर अनेक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. एअर इंडियाच्या विमानाचं थायलंडमध्ये emergency landing, फुकेतपासून नवी दिल्लीकडे निघालेल्या विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा maharashtra live.